नमस्कार मैत्रिणींनो, Somswara Creationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डिंकाचे लाडू, तेही अगदी सोप्या पद्धतीने. जर पहिल्यांदा कोणी बनवत असेल तर अगदी न बिघडणारे छान असे आपले बिनपाकाचे डिंकाचे लाडू बनवणार आहोत. तर हे डिंकाचे लाडू आपल्याला शक्तिवर्धक आहेत, हाडांना मजबूत बनवतात आणि जर लहान मुले ड्रायफ्रूट्स खात नस नसतील तर असे लाडू बनवून दिला की लहान मुलांना पौष्टिकही आहे आणि त्यांचे वजन वाढण्यासही मदत होते. जर असे लाडू आपण बनवून ठेवलो की रोज मुलांना एक लाडू रोज दिला की महिन्याभरात आपल्या मुलांचे वजनही वाढण्यास मदत होते. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवलेले आहेत, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. असले असे हे सोपे डिंकाचे लाडू तुम्ही एकदा बनवला तर परत परत बनवाल, इतके सोपे हे लाडू बनतील. तर आता त्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. तर मी इथे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी पाचशे ग्राम घेतलेलं आहे आणि ते खोबरं मी छान असं किसून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर तीळ घेतलेले आहे आणि हिरवी वेलची घेतलेली आहे आणि बदाम घेतलेले आहेत एक वाटी आणि त्याचबरोबर मनुका आणि काजू घेतलेले आहेत आणि काळे मनुका घेतलेले आहेत. तुम्हाला दोन्ही मनुका वापरायचे असेल तर वापरू शकता किंवा त्यातील कोणताही एक मनुका वापरला तरी चालू शकतं. त्याचबरोबर खारीक, डिंक, खसखस घेतलेला आहे आणि जायफळ याचे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जितकं साहित्य लागलेलं आहे आणि ग्रॅम वजनी प्रमाण ते सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर इथे हे गूळ आहे ते किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा खोबरं किसलेलं आहे ते छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी लो फ्लेमवर खोबरं छान असं भाजून घेणार आहे. तर इथे बघू शकता खोबऱ्याचा थोडासा आपला रंग बदलला की आपण हे गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि आपण एका मोठ्या बुट्टीमध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर मी अशाच प्रकारे सर्व खोबरं हे तळ भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण डिंक तळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये थोडं थोडं डिंक टाकून खूप छान असं फुलेपर्यंत आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तर जर आपण गडबडीमध्ये व्यवस्थित न न फुलताच आपण डिंक काढून घेतलं की लाडू आपले बिघडतात. बिघडतात म्हणजे खाताना आपल्याला कटकट असे लागतात, त्यामुळे टेस्ट सर्व बिघडते आणि लाडू आपले बिघडतील. त्यामुळे आपल्याला डिंक हे अगदी व्यवस्थित फुलेपर्यंत फुलवून घ्यायचं आहे आणि छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशाच प्रकारे मी सर्व डिंक हे तळून घेतलेलं आहे. आता हे डिंक तळून घेतलेलं आहे, त्याच तुपामध्ये काजू आहेत ते काजू तळून घेणार आहे किंवा थोडंसं तुपावर परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता काजूही खूप छान असे परतले गेलेले आहेत. आता मी एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीत हे सर्व काढून घेते. त्याचबरोबर आता आपल्याला बदामही तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही जास्त तूप टाकून तळून घेतले तरी चालू शकतं. तर मी थोडंसं तूप टाकून त्यामध्येच थोडंसं परतून घेतलेलं आहे. आपल्याला हे सर्व काजू बदाम जर सर्व साहित्य जे जे आपण वापरलेलं आहे ते सर्व आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला छान असं परतल्यामुळे आपले लाडू जास्त दिवस टिकायला मदत होतात. अगदी महिनाभरही लाडू हे छान असे टिकतात. आता मनुकेही मी तुपामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. तर बघू शकता छान परतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला एका त्याच ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी काळे मनुकाही थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मी एका मोठ्या परातीत एकत्रच ठेवलेलं आहे. आता थोडंसं तूप टाकून खारीक पावडर आहे ती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर मी खारीक पावडरची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्या अख्खे खारूक खारीक घेऊन घरीच मी ही पावडर बनवलेली आहे. तर ह्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर अगदी सोप्या पद्धतीने ही खारीक पावडर आपण घरीच बनवू शकतो. जशी आपल्याला मार्केटमध्ये बाजारमध्ये भेटते त्याच प्रकारे आपण घरी येऊ अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर तुपामध्ये मी छान अशी परतून घेतलेली आहे खारीक पावडर. आता ही आपल्याला ही सेपरेट काढून ठेवायची आहे. काजू बदामच्या ताटामध्ये न काढता खारीक पावडर आपल्याला ही सेपरेटली एका ताटामध्ये ठेवायची आहे. आता मी इथे खसखस आहे ती थोडीशी परतून घेते. लो फ्लेमवर अगदी परतून घ्यायचं आहे आपल्याला खसखस. खसखस जळण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी बेताने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्या आता खसखस भाजून झालेला आहे. आता आपण त्याच त्याच कढईमध्ये तीळही थोडं भाजून घेणार आहोत. आता तीळ छान असं भाजून झालं की आपण हे एका सेपरेट प्लेटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याचबरोबर आपल्याला काजू आणि बदामची पावडर बनवायची आहे. अगदी बारीक अशी पावडर बनवायची नाही, अगदी थोडं थोडं मोठं मोठं आपल्याला लाडू खाताना ते थोडे थोडे क्रंची लागावं यासाठी आपण थोडंसं बारीक मोठं असं करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं मी मोठं मोठं हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. अगदी बारीकही नाही आणि अगदी मोठंही नाही, अगदी मीडियम असं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका परातीत काढून घेतलेलं आहे. त्याच आता ते आपलं काजू बदामचं वाटून घेतलेलं आहे. त्याच मिक्सर जारमध्ये मी खोबरंसुद्धा बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. तर खोबरं आपण एक दोन तीन बॅचमध्ये वाटून घेणार आहोत. आता आपण नेक्स्ट हळीव आहे, हळीव आपल्याला थोडंसं लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हळीव वापरायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता.
आता मी इथे वा हळीव वापरलेले आहे. छान असं हळीव तडतडीपर्यंत भाजून घेतलेलं आहे आणि आता ही पण एका सेपरेट प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडं हे गार हो होऊ द्यायचं आहे. तर आता आपल्याला लाडू वळण्यासाठी घ्यायचं आहे. त्यासाठी हे खारीक सॉरी डिंक आहे ते आपण थोडंसं हातानं स्मॅश करून घ्यायचं आहे, थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे. जितपत आपल्याला होईल तितपत करायचं आहे. तर आता हे खारी सॉरी डिंक डिंकाच्या मिश्रणामध्येच आपण जे खारीक पावडर, काजू बदामची पावडर, परत खोबरं जे आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते ह्यामध्ये टाकायचं आहे. तर आता ही खारीक पावडरसुद्धा मी यामध्ये ॲड करत आहे, बघू शकता. तर आता आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ही जी खसखस भाजली होती ती यामध्ये ॲड करायची आहे आणि त्याचबरोबर जे आपण हळीव भाजून घेतली होती तीसुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण वापरायचे आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली आहे. एक ते दीड टेबलस्पून वेलची पावडर यामध्ये ॲड केलेली आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी तीळ जे तीळ भाजून घेतलं होतं ती मिक्सरला थोडीशी वाटून घेतलेली आहे. आता हे सुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी जायफळ आहे ते जायफळ यामध्ये किसून घेते. तर इथे बघू शकता एक जायफळमधील मी एक पंचवीस टक्के भाग यामध्ये वापरलेला आहे, म्हणजे पाव भाग वापरलेला आहे. जास्त जायफळ वापरायचं नाही कारण कडू होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला यातील मी पाव भाग वापरलेला आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे, वितळून घ्यायचा आहे गूळ. आपल्याला पाक बनवायचा नाही गुळाचा, त्यामुळे मी इथे तीन ते चार चमचे तूप टाकलं होतं. त्यामध्ये इथे किसून घेतलेली किसून घेतलेलं गूळ आहे ते एक तीनशे ग्रॅम आहे ते गूळ मी इथं वापरलेलं आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता किंवा गोड कमी आवडत असेल तर ह्याच्यापेक्षाही कमी तुम्ही वापरू शकता. पण हे तीनशे ग्रॅम गूळ आहे ते अगदी व्यवस्थित प्रमाण आहे, अगदी गोडही लाडू होत नाहीत, छान असे होतात लाडू. तुम्ही इतकं प्रमाण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता. तर आपल्याला इथे गुळाचा अजिबात पाक बनवायचा नाही, तर अगदी आपल्याला थोडंसं हे गूळ आहे ते वितळून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येतील इतपत आपल्याला हे गूळ वितळून घ्यायचं आहे. तर अगदी एक तीन ते चार मिनिटांमध्ये हे गूळ व्यवस्थित वितळतं. तर बघू शकता कन्सिस्टन्सी इतकी झाली की आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि आपल्याला जे लाडूचं आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं त्यामध्ये हे गुळाचं मिश्रण ओतायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला पहिल्यांदा चमच्यानेच हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं कोमट झालं की आपल्याला हाताने हे लाडू वळायचे आहेत. तर बघू शकता थोडंसं कोमट झालेलं आहे मिश्रण. तर आता मी हे लाडू हाताने वळणार आहे. तर या थंडीमध्ये नक्की लाडू आवर्जून बनवून पहा, अगदी सोप्या पद्धतीने आहेत, बिन पाकाचे अगदी भर छान असे लाडू आहेत आणि शेवटपर्यंत हे मिश्रण आपल्याला जितक्या आकाराचे लाडू हवे आहेत मग लहान मोठ्या आकाराचे तुम्ही हे लाडू बनवू शकता.
अजिबात कोरडं होत नाही.
तर बघू शकता अगदी छान असे वळता येतात लाडू. अगदी आपण पाकाचा वापर अजिबात केलेला नाही, अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू बनवलेले आहेत. पहिल्यांदा जे शिकणार आहेत ते अगदी व्यवस्थित हे लाडू करू शकतात, अजिबात फसणार नाहीत. आणि ह्याचं प्रमाण सर्व प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. बघू शकता छान असे आपले लाडू बनलेले आहेत. आणि अशाच प्रकारे आपण शेवटपर्यंत लाडू हे अगदी परफेक्ट असेच न कोरडे होता व्यवस्थित आपल्याला लाडू वळत वळता येतो. तर बघू शकता हे शेवटचा लाडू आहे, तर अगदी व्यवस्थित आपल्याला कोरडा झालेला नाही, काय नाही, अगदी छान असा आपल्याला हा लाडू वळता येत आहे. तर अगदी बिनपाकाचे बघू शकता लाडू किती छान वळले गेलेला आहे. शेवटचा लाडूही पहिल्या लाडू लाडवा इतकाच छान झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. तर बघू शकता शक्तिवर्धक पौष्टिक असे लहान मुलांना आवडणारे ड्रायफ्रूटचे लाडू तयार आहेत. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि रेसिपीला लाईक शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.